गाईज, आम्ही आता आलो नाश्ता. आता आलो मढला, इथे नारळ वगैरे.
आयुष्य विला फोटो काढतो का राहुल
चल चल चल.
तिथं काढ.
Hello guys, good morning, welcome back to YouTube channel. तुमच्या सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी जाम खुश आहे, कारण की आज माझा बड्डे पण आहे आणि आमचा 5 वर्षापूर्वीचा आज नवस बोललेलो आम्ही. तर आज आमचा काच कंप्लीट होणार आहे नवस. ते आम्ही कुठे जाणार आहे ते तुम्हाला थंबनेलवरनं कळलंच असेल. तर मी आज लवकर उठली, थंडी पण खूप वाजते. तर आता पटापट रेडी होते. आता डायरेक्ट ते आल्यावर ते येतील मला न्यायला, ते आल्यावर डायरेक्ट भेटू. So bye bye. Guys, आम्ही आता आलो नाश्ता करायला. कुठल्या हॉटेलला सांग?
हा.
हॉटेल कुठलं आहे?
आर्यन.
आणि काय घेतलंय? अयो, मसाला डोसा आणि मिसळ.
मिसल पाव.
तर आल्यावर काय सकाळचा काहीच व्ह्यू बघा, एक नंबर. अहो बघा आमचे.
धर चल.
काहीतरी काहीतरी. वाव, नको नको.
मुंबईचे फॅन आता आरसीबी मध्ये आले.
काय नाही, काय नाही, काढीन.
मुंबईची फॅन आरसीबी मध्ये आलेले आहे.
काढीन नंतर मी. आम्ही नाही बाबा आरसीबी कट्टर MI Mumbai Indians.
काय उत्पन्न नाही, काय नाही, तरी मुंबई इंडियन्स. मुंबई इंडियन्स RCB मुंबई इंडियन्स आरसीबी ची कॉपी करताना कप भेटला म्हणजे नाही काय नाही.
गाडी पण आपली, गाडी पण आपली तशी. मुंबई इंडियन्स ओनली.
या काय आरसीबी
थांब, काढ. पहिला नाश्ता आलेला आहे आमचा मिसळ.
पहिला म्हणजे
तर घासा आहो. आणि दुसरा आता मसाला डोसा येईल, तोपर्यंत हा खाऊन घेतो ना.
तर माझ्या आधी दोन पाव खाले.
गप, काय नाही, काय नाही.
सत्य आहे.
सिस्टीम होते तो जा.
बारके पोरं. मस्त आहे मिसळ.
नाही, खरोखर समृद्धीमध्ये खाल्लेले मस्त चांगले.
नाही नाही तर बोलू.
ते मसाला डोसा आलेला आहे आणि घेतो आता आम्ही दोघं खाऊन.
दोघं नाही, एकटा.
सुरुवात पहिली तुम्हीच पासून काय?
दोघा नाही, एकटा.
हा हट. मस्त ना तुम्ही. आता आलो मढला, इथे नारळ वगैरे घेतला आणि आता आम्ही चाललो पाया पडायला. मी थांब परत.
बस ना. ही दाखव. नाही, चल. चल इथंच. चला या.
आता आमचा मढच्या गणपतीजवळ दर्शन घेऊन झाला. आता आम्ही चाललो कार्ल्याला एकविरा याच्या दर्शनाला. तर तिथे गेल्यावर डायरेक्ट.
बाबा राईड
तो डोंगर हो, यो डोंगर तू तो बोलला एकवीराचा.
इकडं बघ.
आयुष्य फोटो काढतो
चल चल चल.
तिथं काढ.
इथून आहे ना अशी वन पास. गाईच, आम्ही आता एकविरेला पोचलो जस्ट. ओ, ओटी पडून घ्यायची ना तिकडनं.
घेत ना.
नको, चल पुढं.
ये रे. चल तिथं
मोबाईल पकडा, मी दूर आहे.
आपल्या दोघांची कोणतरी व्हिडिओ काढले ना अशी.
मोबाईल पकडा, मोबाईल पकडा. गाईच, आम्ही इथे ओटी वगैरे घेतलेली इथे. अशी नाही.
नीट दमलीस काय?
मग
तन्वी दमलेली आहे.
होय का? बस झाला कुठेतरी.
चढ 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 चढ.
काही आता फायनली आलेलो आहे आईच्या दरबारात. इथे मस्त वाटते आणि आता आम्ही दर्शन घ्यायला चाललो, नंतर भेटू. चालू केली.
फोटो.
दर्शन आमचं आता झालेलं आहे मस्त. गर्दी पण नाही बघा इथं. आता आम्ही तिथे चाललो पायांजवळ पाया पडायला. कसं झालं दर्शन?
मस्त आला दर्शन आणि लाईन पण नव्हती.
आमचा 5 वर्षाचा नवस होता, फायनली कम्प्लीट झाला.
हा, आणि रांगेत पण ना उभा राहायला भेटला आम्हाला, डायरेक्ट तिथं दर्शनच भेटलं.
फायनली झाला 5 वर्षाचा कम्प्लीट.
हा, 5 वर्षात यायचं होतं, यायचं होतं, यायचं होतं, फायनली आलो.
पत्रिका फायनली झाला कम्प्लीट बाबा एकदाचा.
अरे काय
आता डायरेक्ट लग्न झाल्यावर येऊ मस्त.
हम्म,
मधीच पण यायला भेटलं तर येऊ कधीतरी.
हम्म.
चल तिथे पाय पाय.
ओके.
आणि इथं बघा काय चाललंय आमचा. चला मला बाजार मस्त केली. हो ऐका, ऐका, तो छोटा फोटो घ्या, तो मला पाहिजे. हे बघ तो ते काच, हे बघ, हे बघ, आई उचलला आणि त्याच्यामधला एक छोटा फोटो घ्या,
बारीक
मला पाहिजे.
ये मग
पकडा यो. एक घेतला, एक घेतला. हा किती याला काय
जरच
आता काहीतरी
काय नाही.
मला काय घेतलं सांगा.
काय घेतला, रास घेतलाय. काय नाही, टोपी घेत काय?
गोव्याला चला.
चप्पल हातात घेऊ काय?